मराठा आरक्षणासाठी Hyderabad Gazette लागू झाल्यानंतर राज्यात बंजारा समाज आक्रमक झाला. Hyderabad Gazette मध्ये बंजारा समाज ST प्रवर्गात होता, त्यामुळे आम्हालाही ST प्रवर्गातून आरक्षण द्या अशी मागणी बंजारा समाजानं केली. त्यासाठी बंजारा समाजाचे राज्यभर मोर्चे निघतायत. त्यावर मंत्री Pankaja Mundeंनी महत्त्वाची टिप्पणी केली. बंजारा समाजाची मागणी न्याय आहे असं Pankaja Munde म्हणाल्या. तर दुसरीकडे आरक्षणाच्या बाबतीत आदिवासी विकास मंत्री ashok uike यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. सरकार आदिवासी समाजाच्या पाठीशी आहे, त्यामुळे आरक्षणात घुसखोरी होणार नाही असं आश्वासन अशी ग्वाही Uike यांनी दिली.
बंजारा समाजाच्या ST प्रवर्गात आरक्षणाबाबत
त्यांच्या मागणीमध्ये न्याय आहे. ते त्यांना वाटतं की गॅझेट जर यांना लागू राहिलं एका समाजाला तर आम्हालाही लागू करावं, पण ह्याला संविधानाच्या चौकटीमध्ये बसेल तेच निर्णय फायनल होत असतात. आपल्या महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं स्ट्रॉंग संविधान या देशाला दिलंय की कोणी माणूस सामाजिक पद्धतीने मागासलेपणाचा शिकार होऊ नये असं ते बनवलेलं आहे. जे होईल ते आता संविधानिक पद्धतीने होईल.
अनुसूचित जमातीला आदिवासीला मिळालेलं आरक्षण हे संविधानिक आहे. भारतीय संविधानाच्या अधीनावर मिळालेलं आरक्षण असल्यामुळे या सोयी सवलती जे आहे अनुसूचित जमातीच्या आदिवासीच्या भविष्यामध्ये आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, आदिवासी समाजावर अन्याय होणार नाही आणि आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये घुसखोरी होणार नाही, अशा प्रकारे तुम्हाला मी शब्द देतो.
आपण आदिवासी समाजाचे नेते.
आदिवासी समाजावर अन्याय होणार नाही, घुसखोरी होणार नाही आणि अन्याय होऊ देणार नाही.